सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे त्या लॉटरी मध्ये पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाखापर्यंत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ईडब्ल्यू एस आणि च्या कुठल्या लोकांना ही घर परवडणार आहेत सिडकोचे अधिकारी टेबल काहीतरी ठरवतात पंतप्रधान आवास योजनेच्या योजना छत्तीसगड दिल्ली आणि स्वतः गुजरात मध्ये वेगळ्या राबवल्या जातात तिथे घर स्वस्त असतात एरिया जास्त असतं क्वालिटी असते काही वर्षापासून सिडको तळोजाला घरं बांधते अत्यंत निकृष्ट दर्जाची घरं सर्वसामान्यांच्या माथी मारते आणि त्या घरांच्या किमती पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाख रुपये ठेवल्या जातात वाशीमध्ये स्वतः वाहनतळ आहे ट्रकचं ट्रक टर्मिनल आहे इथे सगळं स्वतः ई चा आपण चार्जिंग स्टेशन म्हणजे त्याच्यातून पैसे कमवणारच आहे सिडको बरं कारगर स्टेशन आणि हे ते ह्या जागा कुणाच्या आहेत या काय विकत घ्याव्या लागल्या का सिडकोला अहो हे पार्किंग आहे मग आपण त्याच्या जमिनीचे भाव कसे काय लावले हे सगळं सांगताना काल असतील शंतनू म्हणून ते जे आय एस असतील गणेश देशमुख असतील या सगळ्यांना आम्ही काल समजवून सांगितले चेहऱ्यावरचे हावभाव त्यांना कळलेले की त्यांची चूक झाली पण ही चूक मान्य करायला सांगतो अज्ञात तयार नाहीये त्यामुळे डोळे पण वाकणार नाही अशा पद्धतीने सिडकोचा बाध आहे त्यांना मोडायला आणि वाकायला हा इंजेक्शन मोर्चं आम्ही आणलं आजच्या इंजेक्शन सुद्धा त्यांचा बाणा तसाच शिल्लक राहिला येत्या अकरा आणि बारा तारखेला घरं सिडकोची महाग का आणि घरं स्वस्त का झाली पाहिजे याचं एक चित्रांचं अभ्यासू असं प्रदर्शन आम्ही वाशी येथे लावणार आहोत या दरम्यानच काल सन्मानी राजसाहेब ठाकरे यांची आम्ही भेट घेतली आहे राजसाहेबांच्या माध्यमातून परत एकदा मागच्या वर्षीप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वेळ घेणार आहोत एकनाथ शिंदेसाहेबांची वेळ घेणार आहोत माझं या माध्यमातून सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आवड आहे आता आम्ही एका आमदारांच्या निवासाच्या इथून गेलो आहे त्यांना आवाज गेलाच असेल या सगळ्या आमदारांना माझी नम्र विनंती आहे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून नवी मुंबईत लोक आलीत मुंबईत लोक आलीत आणि यांना इथे घरं लागलेले आहेत आवाज उठवणं हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम नाही आहे या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे तरच ही गोष्ट होणं शक्य आहे आजचा इंजेक्शन मोर्चा परत एकदा प्रतिकात्मक आहे आम्ही पत्रकार परिषद घेतली आम्ही पोस्टकार्ड पाठवलेले आहेत आम्ही मानवी साखळी केली आज चौथ्यांदा उन्हा तानामध्ये सिडको सोडतधारक आपल्या कुटुंबाला घेऊन येतोय काचेत आणि एसीत बसलेल्या सिडको अधिकाऱ्यांना याची जाणीव आहे का हा प्रश्न मला या माध्यमातून करायचा आहे इंजेक्शन मोर्चानंतर प्रदर्शन हे शंभर टक्के होणार म्हणजे होणार वर्षी आम्हाला वर्ष सव्वा वर्ष लागलं आहे मी कालच सिडको एम डीना म्हटलं आहे तुम्हाला अत्यंत कमी प्रतिसाद मिळाला कन्फर्मेशन नावाची गोष्ट कन्फर्मेशन अमाऊंट जी तुम्ही पंच्याहत्तर हजार आणि दीड लाख घेता ही सिडकोच्या इतिहासात कधीच नव्हती सिडकोचे एम डी बदलले की पॉलिसी बदलते का धोरणं बदलतात धोरण तेच असायला हवं ना आत्तापर्यंत फक्त डिपॉझिटची अमाऊंट घेतली जायची माडाला जर पन्नास हजार डिपॉझिटच्या अमाऊंटमध्ये होतं तुम्ही पंच्याहत्तर आणि दीड लाख डिपॉझिटची अमाऊंट घेता त्याच्यावर परत पंच्याहत्तर हजार आणि दीड लाख परत कन्फर्मेशन अमाऊंट तुम्हाला कुठेतरी भीती आहे की लोक ही घरं नाकारत आहेत लोक याला प्रतिसाद देत नाहीये सातशे कोटी देऊन आपण एक सेल मार्केटिंगसाठी कंपनी स्थापन केली त्याला आता काहीतरी परत शंभर दीडशे कोटी रुपये दिले मग सेल आणि मार्केटिंगमध्ये काम करणारे जे एम्प्लॉई आहे त्यांचं काम काय आहे सिडको एमडींना याची काल उत्तरं तासभर आम्ही चर्चेत देता आलेली नाही आमचा लढा जोपर्यंत या घरांच्या किमती कमी होत नाही तोपर्यंत निश्चितपणे सुरू राहणार जाग आणण्याचं काम मागच्या वर्षी सुद्धा सिडकोला मनसेने केलं होतं आणि या वर्षी सुद्धा आम्ही परत एकदा सिडको सोडतधारक आहे सिडको एमडींची गाडी अडवायला मला तासभर पण लागणार नाही आणि सिडकोमध्ये मध्ये घुसायला पण तासभर लागणार आमच्यावर वीस बावीस केसेस आहे ही सर्वसामान्य माणसं नोकरदार वर्ग आहे कोणी शासकीय नोकरीत आहे कोणी आपले रोजच्या रोजच्या रोजीरोटीवर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि तो दोन दिवस आतमध्ये गेला तर सिडकोवाल्यानं तेच आहे आंदोलन मोडून काढायचं शांततेच्या मा माध्यमातून पण अत्यंत सृजनशीलपणे अत्यंत क्रिएटिव्हपणे सिडकोला जागा आणण्याचं काम आम्ही नक्की करू वाटलंच तर सिडकोत घुसू आणि अख्खा दिवसभर वॉशरूम कसे बंद होतात आणि चोकअप होतात ते सिडकोला कळेल आता नंतर